शाहूवाडी तालुक्यातील सुपात्रे गावातील सरोज महिपती हंडे या Kolhapur जिल्ह्यातील पहिल्या महिला एस टी बस चालक ठरल्यात. यानिमित्त मलकापूर आगाराच्या वतीनं सरोज हंडे यांचा सत्कार करण्यात आला. चालकांवरील ताण कमी करण्यासाठी राज्य परिवहन मंडळानं चालक कम वाहक पदाची भरती केली आहे. त्यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचा देखील समावेश होता. सर्वच कर्मचाऱ्यांना वाहकाबरोबरच चालकासाठी आवश्यक असणारं प्रशिक्षण देण्यात आलं. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर सरोज महिपती हंडे यांना मलकापूर आगारात नेमणूक देण्यात आली. रविवारी सरोज हंडे यांनी मलकापूर ते Kolhapur आणि पुन्हा Kolhapur ते मलकापूर मार्गावर एस टी बसचं सारथ्य केलं. सरोज हंडे या शाहूवाडी तालुक्यातील सुपात्रे गावच्या कन्या आहेत. लहानपणीच त्यांना गाडी चालवण्याची आवड निर्माण झाली. वडील महिपती हंडे यांनी आपल्या लेकीला चारचाकी गाडी चालवायला शिकवलं. त्यानंतर वाहन चालक परवाना काढला. चौथ्या प्रयत्नात एस टी महामंडळात चालक म्हणून त्यांची भरती झाली. मलकापूरचे आगार प्रमुख नरेंद्र बोधे, वाहतूक निरीक्षक संतोष गणेशाचार्य यांच्या हस्ते सरोज हंडे यांचा सत्कार झाला. यावेळी प्रशांत लंकेश्वरी, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक सुप्रिया जाधव, सहाय्यक मेकॅनिक विद्या शेळके, रोहित जांभळे यांच्यासह मलकापूर आगारातील कर्मचारी उपस्थित होते.